हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Arya sarees and fashion studio. तर आज आपल्याकडे आलेले आहेत भन्नाट असं कलेक्शन, जे पार्टीवेअर असणार आहे आणि डेली वेअर असणार आहे. दोन्ही तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तर चला मग जास्त काही टाईम वेस्ट न करता लवकरात लवकर मी कलेक्शन दाखवायला सुरुवात करते. तर सर्वात पहिले मी दाखवणार आहे डेली वेअरसाठी. तर डेली वेअरसाठी आपल्याकडे आलेली आहे परिणीती साडी. परिणीतीमध्ये आपल्याला ना छान असे ना तीन कलर्स अवेलेबल झालेले आहेत. हे दोन कलर आहेत बघा, हा एक आहे, हा एक असणार आहे, याला आपण मेहंदी कलर म्हणू शकतो, आणि हा एक असणार आहे याच्यात नेव्ही ब्ल्यू कलर. अतिशय सुंदर अशी ही साडी असणार आहे, चापून चोपून बसणारी आहे आणि हँड वॉशेबल असणार आहे, होम वॉशेबल असणार आहे, कुठेही फुगणारी वगैरे नाहीये. आणि कपडा तर बघा कसला भारी आहे. पूर्ण मी साडी तशी ओपन करून बघितलेलीच आहे, एकदा परत तुम्हाला दाखवते. हा ह्या बघू शकता या साडीचा आहे हा बीपी पोर्शन म्हणजे ब्लाऊज पीस हा असणार आहे या साडीचा. एक साडी मी ओपन करून दाखवली. हा असणार आहे या साडीचा ब्लाऊज पीस आणि ऑल ओव्हर साडीवर ना सुंदर अशी फ्लोरल प्रिंट दिलेली आहे आणि याच्या बॉर्डरला ना असं हे गोल्डन विविंग दिलेलं आहे. गोल्डन जरीचं, जरी नाही म्हणू शकत पण आपण याला ना गोल्डन विविंग म्हणू शकतो. आणि याच्या याच्यावर ना एलिफंट आणि मोराचं छान असं नक्षीकाम, नक्षीकाम म्हणण्यापेक्षा ना विविंग दिलेली आहे, जे खूपच अट्रॅक्टिव्ह लुक देणार आहे. साडीचा कपडा तर आता काय सांगू तुम्हाला, तुमच्या हातात आला ना तेव्हाच तुम्हाला समजेल की खरंच किती क्वालिटीचा हा कपडा दिलेला आहे या साडीला. आणि हा असणार आहे आपला पहिला कलर, मीनाकारीचं वर्क असलेलं आहे, हा पल्लू पोर्शन दिलेला आहे. खूपच सुंदर असा हा पल्लू असणार आहे. ऑल ओव्हर साडी ना खूपच सुंदर वाटणार आहे आणि बघू शकता लुक कसा जातो या साडीवर, सुंदर असा हा लुक जाणार आहे. परिणीती साडीच साडीचं नाव असणार आहे परिणीती साडी, परिणीती साडी. आणि हा असणार आहे याच्यावरचा छान असा बुट्टीदार ब्लाऊज पीस, बघू शकता हा असणार आहे या साडीचा बुट्टीदार ब्लाऊज पीस, जो साडीला खूपच सुंदर लुक देणार आहे. हा असणार आहे बुट्टीदार ब्लाऊज पीस. आता साडीची प्राइस तुम्हाला सांगते. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सहाशे नव्वद रुपये फ्री शिपिंग. ऑल महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग असणार आहे. सहाशे नव्वद फ्री शिपिंगमध्ये ही साडी असणार आहे. डेली वेअरसाठी एक खूपच छान ऑप्शन आहे. जर तुम्हाला हवे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करून आपली ऑर्डर बुक करू शकता. तीन कलर अवेलेबल आहेत यामध्ये. हा पहिला असणार आहे मोरपंखी कलर, जो मी ओपन करून दाखवलेला आहे तो हा असणार आहे मोरपंखी कलर. दुसरा दुसरा असणार आहे हा नेव्ही ब्ल्यू कलर आणि तिसरा असणार आहे हा मेहंदी कलर.
हवी असल्यास दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून साडी बुक करू शकता. ओके, दिसत नाहीये का? हा असणार आहे, बघू शकता, हा आहे मेहंदी कलर आणि हा असणार आहे नेव्ही ब्ल्यू कलर आणि हा असणार आहे मोरपंखी कलर, जो मी ओपन करून दाखवलेला आहे तो. तर आता दाखवते मी, हे होतं डेली वेअरचं कलेक्शन, सहाशे नव्वद फ्री शिपिंगमध्ये तुमच्या हातात असणार आहे. आता मी दाखवत आहे डेली वेअरसाठी, सॉरी पार्टी वेअरसाठी. खूपच सुंदर असं हे कलेक्शन आणलेलं आहे मी पार्टीवेअरसाठी तुमच्यासाठी. बघू शकता याची कपडा क्वालिटीच इतकी खूपच सुंदर अशी क्वालिटी आहे याची. हा असणार आहे पहिला आपला मोरपंखी कलर, बघू शकता मोरपंखी कलर, हा असणार आहे मोरपंखी कलर. नंतरचा असणार आहे हा असणार आहे आपला मरून कलर, मरून कलर. आणि हा असणार आहे आपला ग्रीन कलर, ग्रीन नाही म्हणू शकत, हो ग्रीनच आहे, ग्रीन कलर हा असणार आहे ग्रीन कलर, बघू शकता हा असणार आहे ग्रीन कलर. आणि शेवटचा असणार आहे आपला हा असणार आहे रेड कलर. हा पण ना थोडासा थोडा डिफरंट असणार आहे, मरून कलर, मरून आणि हा थोडा वेगळाच आहे बघा, थोडा चेंज असणार आहे, थोडाफार, जास्त काही नाही, सेमच म्हणलं तरी चालेल, सेमच आहे, ठीक आहे असू द्या. तर हा आहे मरून कलर. तर मी तुम्हाला ना मरून कलर ओपन करून दाखवत आहे, बघू बघू शकता पार्टीवेअर पीस आहे, खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह लुक देणारा हा पीस आहे. आणि कपडा क्वालिटी तर एकच नंबर अशी नंबर वनची कपडा क्वालिटी असणार आहे याची. तुम्ही ना शिफॉनचं सॉरी शिमर क्रशचं जो फॅब्रिक बघितलंय ना, क्रश शिमरचा, तुम्हाला खूप जणांना माहिती असेल, तर त्यानुसारच याचा कपडा पण एकदम स्मूथमध्ये जातोय हा, एकदम स्मूथ आणि थोडं ना याला ना ग्लेज आहे, शायनी शायनी आहे हा कपडा. बघू शकता कॅमेऱ्यामध्ये खूप जणीला ना, ज्यांना साड्यांची भरपूर माहिती असते ना त्यांना खूप छान समजतात साड्या ऑनलाईन सुद्धा, तर त्यांना खूपच छान आणि आणि विशेष म्हणजे ना याला ना सिरोस्कीचं बॉर्डर दिलेलं आहे. छान असे ना नारळाच्या आणि इथे ना बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन दिलेली आहेत. नारळाची झाडं, असं सुंदर अशी ती छोटीस झोपडी, असं म्हणजे खूप छान असं सिरोस्कीमध्ये इथे ना डिझाईन दिली, थीम दिलेली आहे. साडीचं ब्रँड आहे गोवा आणि गोवा टाईपच थीम दिलेली आहे, बीच टाईप याच्यावर थीम दिलेली आहे. आणि हा असणार आहे साडीचा ब्लाऊज पीस. सिल्वर कलरची बुट्टी दिलेली आहे ऑल ओव्हर ब्लाऊजला, सिल्वर कलरची बुट्टी. तर ओपन करून दाखवते तुम्हाला मी. हा बघू शकता, हे असणार आहे आपल्या साडीचं ब्लाऊज पीस. किती सुंदर आहे ना बघा. आणि ऑल ओव्हर साडी ना, थांबा तुम्हाला अशी उचलून हा असणार आहे ब्लाऊज पीस. किती सुंदर असे ब्लाऊज पीस आहे आणि सिल्वर कलरची बुट्टी आहे. वॉशेबल आहे बरं का, निघणारी नाहीये. ऑल ओव्हर साडी ना अशा टाईप आहे बघा, अशी काहीशी लुक देणारी ही साडी आहे. पार्टीवेअर थीम असणार आहे पूर्ण साडीवरती. आणि हा असणार आहे साडीचा पदर. पूर्ण पार्टीवेअर पीस आहे हा. खूप सुंदर पार्टीवेअर पीस आहे. अतिशय स्मूथ कपडा आहे, स्मूथ याचं फॅब्रिक असणार आहे. काहीच कडक वगैरे नाही, काहीच कडक नसणार नाही, काही नाही. अशी अतिशय सुंदर फॅब्रिक आहे. आणि शायनिंग तर बघू शकता ना, कसं सिरोस्की वर्क असल्यामुळे ना पूर्ण शायनिंग आहे याला, बघू शकता. वाव, एकदम शायनी पीस आहे. आणि हा असणार आहे या साडीचा ब्लाऊज पीस. हा असणार आहे या साडीचा ब्लाऊज पीस. बघू शकता.
सुंदर पार्टीवेअर पीस असणार आहे हा पूर्ण. प्राइस असणार आहे याची फक्त आणि फक्त सहाशे सत्तर फ्री शिपिंग, सहाशे सत्तर फ्री शिपिंग. लवकरात लवकर ऑर्डर बुक करा. सहाशे सत्तर फ्री शिपिंग. बघू शकता किती सुंदर असा हा पीस असणार आहे. सहाशे सत्तर फ्री शिपिंग मध्ये असणार आहे हा. सिरोस्कीचं डिझाईन आहे, बघू शकता किती सुंदर अशी चमक देतीये साडी. प्राइस आहे सहाशे सत्तर फ्री शिपिंग. सिंगल पदर घेऊन दाखवते. सहाशे सत्तर फ्री शिपिंग मध्ये असणार आहे. यात कलर दाखवते. जो मी वेअर केलेला हा आहे मरून कलर. नेक्स्ट असणार आहे हा ग्रीन कलर, ग्रीन कलर आणि नंतरचा असणार आहे हा रामा कलर किंवा आपण याला ना चिंतामणी कलरही म्हणू शकतो. चिंतामणी कलर, सॉरी, हा असणार आहे आपला चिंतामणी कलर. बघू शकता किती सुंदर पीस आहे. ज्यांना परिणीती साडी घ्यायची असेल त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर बुक करा. त्यामध्ये स्टॉक आता कमी राहिलेला आहे. तीनच कलर, तीन कलरच आणलेले होते आपण, तिन्ही कलर बुक झालेले आहेत ऑलरेडी. परत माल बोलावून घेतलेला आहे, लवकरच येणार आहे माल आपला साड्यांचा. बघू शकता किती सुंदर असा लुक वाटणार आहे. तुम्ही एवढंही शिवू शकता ब्लाऊज आणि अजून थोडंसं बघू शकता. सहाशे सत्तर फ्री शिपिंग. आवडली असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करून साडी बुक करू शकता. तर असंच नवनवीन कलेक्शन बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.